लातूर विभागीय शालेय फुटबॉल स्पर्धेत एकोणीस वर्षीय मुलींमध्ये ग्रीनलँड स्कूल विजयी. नांदेड इथं विभागीय शालेय फुटबॉल स्पर्धेचं आयोजन क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व नांदेड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं विभागीय शालेय फुटबॉल चौदा, सतरा व एकोणीस वर्ष मुली स्पर्धेचे आयोजन एक ऑक्टोबर रोजी करण्यात आले आहे. या स्पर्धेत धाराशिव, लातूर, नांदेड शहर व ग्रामीण फुटबॉल संघांनी एकोणीस वर्ष मुलींमध्ये सहभाग नोंदवला होता. यात उपांत्यपूर्व फेरीमध्ये लातूर शहर संघाचा एक शून्य गोलने पराभव केला. यात सानवी हिरोळे हिनं गोल केला व अंतिम सामन्यात नांदेड शहर संघाचा अटीतटीच्या सामन्यात ग्रीनलँड शाळेच्या धाराशिव संघानं पेनल्टी शूटआउटमध्ये दोन गोलनं विजय प्राप्त केला. यात ग्रीनलँड शाळेच्या वतीनं केतकी जाधव व अपूर्वा घायाळ या खेळाडूंनी गोल करून संघाला विजय मिळवून दिला. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले याबद्दल जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे, ग्रीनलँड शाळेच्या संस्थापिका अनंत लक्ष्मी स्वामी, मुख्याध्यापिका उल्का पाटील व जिल्हा फुटबॉल संघटनेचे सचिव शेख जावेद यांनी खेळाडूंचा व कोच स्वाती तेलंग यांचे अभिनंदन केले व पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.